सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. संगमनेर तालुक्याचे भूमिपुत्र आणि मिर्झापूर गावचे सुपुत्र मेजर बाळासाहेब रावसाहेब भालके हे 17 वर्षांची देश सेवा करून भारतीय सैन्य दलातून 30 सप्टेंबरला निवृत्त झाले. तर आमदार बाळासाहेब थोरातांनी कारखाना विश्रामगृहावर मेजर भालके यांचा सपत्नीक सत्कार केला. यावेळी सैनिक कल्याण संस्थेचे अध्यक्ष संदीप गुंजाळ, संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, माजी सैनिकांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातुरे, शेतकी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे, त्याचबरोबर आदर्श प्रगतशील शेतकरी तुकाराम काशीनाथ गुंजाळ यांचीही उपस्थिती होती.
आमचे मित्र बाळासाहेब भालके हे भारतीय सेनेतून 17 वर्ष पूर्ण करून आज आपल्या संगमनेर तालुक्याच्या मातृभूमीमध्ये परतले आहेत. त्यांनी 17 वर्ष देशाची सेवा केली, खूप चांगल्या पद्धतीने सेवा केली. अखंड भारतामध्ये सियाचीनसारख्या ग्लेशियरसारख्या ठिकाणी त्यांनी खूप चांगली सेवा केली आणि आज आपल्या सुखरूप आपल्या कुटुंबामध्ये पोहोचलेले आहेत. आज त्यांचा सत्कार राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या हस्ते व सैनिक कल्याण समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी माझा संदीप भाऊ मित्र परिवार व सैनिक कल्याण समिती व सर्वच सैनिक बांधव यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य खूप सुखाचं समाधानात जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मिर्जापूर गावचे सुपुत्र आमचे नातेवाईक माननीय बाळासाहेब भालके साहेब यांची कालच सेवानिवृत्ती झाली. देशसेवेमध्ये ते आर्मीमध्ये होते आणि 17 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर त्यांची काल रिटायरमेंट झाली. त्यानिमित्तानं आज संगमनेर साखर कारखान्यावर या राज्याचे माजी महसूल मंत्री आणि काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे गटनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार, यथोचित सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे मिर्जापूर हे धांदरफळ गटातील अत्यंत कडेचं गाव आहे, पण ते अत्यंत क्रियाशील आणि अत्यंत प्रामाणिक लोक असलेलं गाव आहे आणि या गावाचे असलेले सुपुत्र असलेले बाळासाहेब भालके साहेब हे रिटायर होत आहेत. तर म्हणजे रिटायर होत असताना 17 वर्षाची सेवा देत असताना या देशसेवेमध्ये काम करत असताना ते सुखरूप आणि अत्यंत चांगल्या तब्येत घेऊन या ठिकाणी रिटायर झालेले आहेत. कारण ते रिटायर झालेले जरी असले तर त्यांचं रिटायरमेंटचं वय निश्चितपणे नाही आहे, परंतु शासनाचे नियम आहेत, मिलिटरीचे नियम आहेत, त्या नियमाप्रमाणे मनुष्य रिटायर होत असतो आणि 17 वर्ष सेवेनंतर ते रिटायर झालेले आहेत. मी माझ्या कातोरे परिवाराच्या वतीनं, दांद्रापा गटातील सर्व नागरिकांच्या वतीनं बाळासाहेब भालके साहेबांना त्यांचं उर्वरित आयुष्य, त्यांचे दोन कन्या या ठिकाणी आहेत, त्यांचे सौभाग्यवती या ठिकाणी आहेत, तर सर्वांना चांगलं आरोग्य लाभो, चांगलं आयुष्य लाभो आणि एक प्रार्थना देखील करतो की आम्हाला एक चांगला भक्कम असा कार्यकर्ता या निमित्तानं साहेबांना या निमित्तानं मिळालेले आहे, त्याबद्दल परमेश्वराला प्रार्थना करतो की या सर्व कुटुंबियांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं भरभराटीत जावं अशी प्रार्थना करतो.
2007मध्ये मेजर भालके हे भारतीय सैन्य दलामध्ये देशसेवेसाठी भरती झाले. Sikkim, Meerut, Delhi, South Sudan, Africa, Nagaland, Jammu Kashmir, Leh Ladakh, Tawang, Mathura या ठिकाणी देशसेवा करून 30 सप्टेंबर 2024 रोजी पुणे येथून मेजर भालके हे सेवानिवृत्त झाले. सेवाकाळात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल कोर कमांडर प्रशस्तीपत्रकही त्यांना मिळाले. मेजर बाळासाहेब भालके हे निवृत्त होऊन गावाकडे परतल्यावर तालुकाभरातून माजी सैनिकांकडून आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. कारखाना विश्रामगृहावर आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झालेल्या सत्कार सोहळ्याप्रसंगी निमजगावचे उपसरपंच अरुण गुंजाळ, C News Marathi चॅनलचे संपादक गोरक्षनाथ मदने, संचालक बाळासाहेब गडाख, प्रतिनिधी सुखदेव गाडेकर यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.